उत्सव समितीचा संयोजक. आज दिनांक 14 मे 2022 24 तथागत भगवान गौतम बुद्धाच्या 25व्या 68व्या जयंतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आपण बुद्ध महोत्सवाचे व विश्वशांती रॅलीचे आयोजन केलेले आहेत. बुद्ध जयंती उत्सव समिती ही अमरावती शहरातील सर्व सामाजिक राजकीय संघटना मिळून 2005ला हिची स्थापना झालेली आहे. जगात शांतता सुव्यवस्था कायम राहावी म्हणून दरवर्षी विश्वशांती रॅलीचं आयोजन केले जाते. यावेळेस 5 दिवसाचे कार्यक्रम आम्ही बुद्ध जयंती उत्सव समितीच्या वतीनं आयोजन केलेले आहे. 20 तारखेला बुद्ध जयंती महोत्सवाचं उद्घाटन होत आहे. उद्घाटक गुणवंत देवपारे आहेत, अध्यक्ष अनिल भटकर आहेत. सप्तखंजेरी वादक सत्यपाल महाराज यांचा कार्यक्रम आहे. दुसरं, सकाळी 9 वाजता चित्रकला स्पर्धा आहे, संबोधी हल्ला होत आहे. तथागत भगवान गौतम बुद्धाच्या जीवनावर, जीवनचरित्रावर आधारित स्पर्धा आहे आणि 4 वाजता रांगोळी स्पर्धा आहे. सायंकाळी 7 वाजता मी सावित्री फुले एकपात्री प्रयोग होत आहे. सादर करत्यात वैशाली ढाकुलकर. 22 तारखेला हा 21चा कार्यक्रम आहे तथागत गौतम बुद्धाचा. 22 तारखेला बुद्ध भीम गीत गायन स्पर्धा आहे. महाराष्ट्रातले आपण नामवंत पार्श्वगायिका इथे बोलावलेले आहेत. शीतल भट, प्रतीक्षा डांगे, नयन दापूरकर, प्रीती राहुल तायडे, शीतल ठाकरे, तनश्री मोड, शीतल तायडे आणि रक्षिता मेश्राम. जो आपण बुद्ध भीम गीताचा गायन स्पर्धा आयोजित केली आहे ती बुद्ध भीम गीतावर राहील. ज्यांना कोणाला भाग घेता येईल त्यांनी विजय तेलमोरे म्हणून यांच्याकडे संपर्क साधावा. 23 तारखेला जो बुद्ध जयंती आहे, विश्वशांती रॅली, बुद्ध घोष.